तर अ, सध्या आपण होतो नांदेडमध्ये जो दासगणू पूल आहे त्याच्याकडे जात होतो आणि मागच्या दोन दिवसापासून जो पावसाचा कहर चालू आहे नांदेडमध्ये, त्याच्यामुळे जी परिस्थिती उद्भवलेली आहे ती तुम्हाला दाखवणार आहेत. तर आपल्यासोबत काही स्थानिक स्थानिक नागरिक होते, तर त्यांना आपण विचारणार आहोत की कशी आहे परिस्थिती इथं
सकाळपासून पावसानं जोर केला आहे. दोन दिवस झाले सतत पाऊस चालू आहे. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे.
पूर्ण या ठिकाणी.
नदी नाले पावसानं तुडुंब भरलेले आहेत.
तर तुम्ही इथं पण बघू शकता, हे जो पाणी येत आहे पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे.
भारतामध्ये बऱ्याच घरामध्ये पाणी गेलेलं आहे. नागरिक त्रस्त आहेत सध्या पाण्याने.
रात्री झोपीमध्ये सुद्धा पाणी घरामध्ये घुसलेलं आहे,
पाणी काढण्यामध्ये
बरोबर.
त्याच्यामुळं लोकांना खूप पाण्याचा हे झालेला आहे.
आपण थोडं आता तुम्हाला पुलाकडची जी परिस्थिती आहे ती दाखवतो आम्ही. म, सर्व हे जे पाणी आता नदीत जातंय, धरणामधलं पाणी येतंय आणि सगळं गावातलं पाणी पण तिकडे जाते सध्या. आणि हे पाणी अ, शेतायनं पण बऱ्याच शेतामध्ये याच्यामध्ये पण पाणी गेलंय, नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं बरंच.
शेतीच्या शाळेमध्ये पाणी, शाळा बंद आहे जिल्ह्यात.
शाळा बंद आहेत आज जवळपास नांदेडमधल्या.
कुसुमताई शाळा मध्ये पाणी गुडघे
अ, म्हणजे आणखीन काही सरकारी आदेश आलेले नाहीत, पण शाळेमध्ये जाण्यासारखी परिस्थिती
तोंडी तोंडी आदेश आले, तोंडी
शाळेला नाही, शाळेला सुट्टी दिलेली
राहिलेली नाही.
आदेश आले, तोंडी आदेश.
आहे.
दिलेली आहे का?
ऑल ऑलरेडी शाळेला सुट्टी तोंडाने दिलेली आहे,
हा, तोंडी आदेश आले प्रशासनाच्या तोंडी आदेश आले.
हा हा हा.
पण आणखी म्हणजे वरून काही हे आलेलं नाही, आदेश आलेले नाही.
आदेश आलेले नाही.
तर
संभाजी चौकामध्ये कुसुमताई शाळेत गुडघे इतकं पाणी साचलेलं आहे.
जर आजच्या दिवस जर पाऊस चालू राहिला तर हा जो ब्रिज आहे इथला, तर हा ब- पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे नक्कीच.
ब्रिजच्या वर पाणी जाते, ब्रिजच्या वरून पाणी जाते. आज जर असंच राहिले तर
हे बघा भयानक
आणि हे बघू शकता तुम्ही पूर परिस्थिती या
बघा पाणी सगळे.
खूप
ठिकाणची
हे बघा, पाणीच पाणी एका आहे बघा.
नदी काठच्या पा पूर्ण ब्रिजच्या लेवलला पाणी आलेलं आहे
पूर्ण.
पूर्ण.
सांगा काय म्हणजे काय पावसामुळे सांगा.
थांबा एकच मिनिट थांबा, एक मिनिट थांबा दादा आता.